Hi hello नमस्ते, मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही दाखवलेलं आहे ते तुम्ही पुढे पाहालच, पण पुन्हा एकदा सांगते की सगळे खूप सारे लोक असे आहेत की ते ब्लॉग पाहतात आणि सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज ब्लॉग पूर्ण पाहून झाल्याच्यानंतर आवडलं तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करत जा आणि जे काही आवडत नाही ते कमेंट करून जरूर सांगत जा. तर ही एक खूप मोठी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, कारण ब्लॉग खूप जण पाहतात आणि माझं वॉच टाईमसुद्धा वाढत आहे, पण ते लोक ब्लॉग पाहून कदाचित विसरून जातात सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं. तर प्लीज जे काही वाटलं ते कमेंटमध्ये तसं तुम्ही सांगत जा आणि या दोन्ही गोष्टी करा, लाईक करा करा आणि शेअरही करा आणि सबस्क्राईबही करा. तर प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही आता खूप छान साथ देत आहात आणि सपोर्टही करत आहात. माझं वॉच टाईमही भरपूर वाढत आहे आणि माझं मला असं वाटतं तुम्ही छान सपोर्ट दिलात ना तर माझं चॅनल लवकर सबस्क्राईब सॉरी मॉनिटाईज पण होईल. आणि माझे आमचं जे जीवन आहे ज्यात आम्ही जे जगतो, जसं स्ट्रगल करतो, स्ट्रगल वगैरे असं जास्त काही आम्ही दाखवत नाही, पण जे आमचं डेली रुटीन आहे. काय खायचं आहे?
पालक राईस, पालक
ओके ठीक आहे, आज संध्याकाळी करते. घे जेवून पटकन.
गोल पण दिलं नाही ना?
हां पटकन खाशील, क्लासला दहा मिनिटच राहील.
तीन वाजता आहे ना पण?
चुरून घे आणि खा.
आणि ते ते डोळे झाकून मुलांवरती विश्वास ठेवत होते की आपले आहेत ना मुलं आपल्याला सांभाळायला, पण सांभाळायलाच नाही, म्हणजे त्यांना असं नीट केअर नाही घेतली त्यांची, तर ना then they didn't take care of them and in a one night they died with a heart attack.
हम्म? कशात पाहिलं तू?
In the movie, movie Kalswamini, Kalswamini, Kulaswamini, fully.
Kulaswamini. पूर्ण पाहिलीस? कधी
And she, the grandmother in the evening
कधी पाहिली movie? मी कुठे होती?
was slept.
मतलब तू मैं सोने के बाद टैब लेके बैठा था?
No, you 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 were see, watching the movie with me and you slept
hmm.
by watching.
मला आज काय माहिती का अचानक झोप आली होती खूप.
Fell asleep.
आजसुद्धा झोप येते कधी कधी. असंच होतं मला अचानक की सारखं झोपू वाटतं.
I'm also tired. I'm also tired.
Finish कर.
And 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 the grandmother died in the temple
Temple कब कधी?
when when the children were came to take her home.
हां, अरे वा, पप्पा आले.
I sent
हे काय घेऊन आलात? अरे रे, द्या द्या. काय कांदा? ह्याच्यात काय?
on the potato.
गावावरून आले. काळे झालेत का?
Mummy, ना
इथेच ठेवा मला ते निवडून. लईच आणले तुम्ही. आता ठेवायची सोय नाही ना.
दहा किलो.
इतके का आणायचे? उत्कर्ष फिनिश केलं का?
मला एवढी बाटली भरून दे ये.
काय? वा, तुम्ही व्हिडिओ पाहिली होती काय?
हां,
व्हिडिओ पाहिली होती? मग दोन पुढे आणायचे ना बाप्पा.
कोणी कोणाला द्यायचं ते?
लोणचं.
नाही नाही, हे वेगळंच आहे पण.
हे आशीर्वाद आहे. हे लोणचं तुला दिलं अक्काने
हे कुठून आणलं?
Thank you. लोणचं.
आणि भाजीपाला.
भाजीपाला भाजीपाला आहे.
त्यात काय आहे? भाजीपाला आहे. थांब रे, मला दाखव ना ते.
हे
हे आजीने पाठवलेलं आहे. हे आज नगरला गेलते ना, शेवगावला ना?
आशीर्वाद.
हां,
आणि बघ
शेवगाव.
शेवगावला गेले होते. भाडं शेवगावचं होतं. तर आजीने काय काय पाठवलंय?
दोन
भाजीपाला पाठवलाय आणि हे घरचं लोणचं आहे बरं का, तिने घरी बनवलेलं.
दोघांना
तिला कैऱ्या भेटल्या होत्या तर तिने घरी बनवले.
कैऱ्या भेटतात.
हे हे त्या दिवशीचं वेगळं होता.
स्क्वेअर
त्या दिवशीची चव खूपच छान आहे. आता याची काय माहीत कशी.
पैशांचं बच्चा.
हम्म.
हे बघा
आणि अजून काय आणले? रात्री किती वाजता गेले होते?
तीन वाजता.
तीन वाजता. आणि आता आले कधी?
नको, भीती वाटते.
संध्याकाळ संध्याकाळच्या. याच्यात आणलेले आहेत कांदे, पण आता ठेवायचे कुठे बाप्पा इतके कांदे? आता उन्हाळा प पावसाळ्यामध्ये त्याला बुरशी लागते, इतके सारे कांदे असतील.
आपले ना आपल्या दोघांना.
इथं सारा ओलावा असतो घरामध्ये. हळूच घ्यायची उत्कर्ष. वेट, घे. जमते. हम्म.
सेमच आहे, तोच चिवडा आहे.
नाही, नाव वेगळं आहे आणि हा कलर थोडा फेंट आहे.
थोडासा कलर, हा कलरमध्ये फरक आहे.
तो कलर छान होता,
हा
हा कलर एवढा खास नाही.
हम्म?
डार्क आहे.
लाईट कलर आहे ना.
थोडासा लाईट आहे.
म्हणजे रिअल चिवडा, रियालिटी.
थांब मी सांगते तुला टेस्ट करू ना. थोडंसं दाखव हातावर.
याला याला एक चिमटा दे बरं.
एक बाईट, दोन तीन बाईट टाक. हां बस.
हम्म.
याला चिमटा दे.
ती टेस्टच नाही उत्कर्ष जी त्याला टेस्ट आहे.
आहे.
नाही आहे
हम्म खरंच.
ती चव, नाही आहे. दे ती लावते. ती चव नाही आहे जी पाहिजे. त्याची ते चव खूपच छान आहे.
बघ एवढा जीव लावा लागतो
कशाला?
त्याला. रे मला खोबरं सापडलं, अर्ध्यापेक्षा जास्त खोबरं त्याला दिलं खायला.
मग तू देतच असतो, फक्त माझ्या ताटातलं खात असतो.
म्हणून काम आहे.
न्यू बाटली आहे का उत्कर्ष? हे काय रे ठेवलंस बाबा?
आज जाऊन पाहतो तिथं
काय
आहे का नाही वाटत.
मग फोन नाही आला का?
ग्रुपचं भाडं आहे.
हा
त्या जागेवर जाऊन लोकेशन लोकेशन दाखवावं लागतं.
हा का? तुम्हाला स्टीलच्या स्टीलच्या बाटल्या घ्या ना दोन, असं प्लास्टिकमध्ये किती दिवस पिणार? हम्म पाणी नाही ना तर प्रॉब्लेम. आता थोडंसंच पाणी राहिलंय सकाळच्याला. भांडी घासायची अजून.
आशीर्वाद
चिवड्याचं नाव आहे.
पीठ लागलं का याला?
ते पॅकिंग पण छान होती का? एक एक ग्लास पाणी
पॅकिंग येतच आहे बा अजून. मी फेकून नाही दिला अजून बॉक्स. मला म्हटलं त्याचं काहीतरी बनवूया, ॲक्टिव्हिटीसाठी होईल म्हटलं.
सेम आहे.
खाली बघ उत्कर्ष किती काय कण सांडलेत, सर मुंग्या होतात मग. पप्पा नाही, हे काम तुझं असेल, पप्पा कशाला सांडवतील?
मी पाहिलेलं आहे खरं.
नाही नाही खाली ब हे कर.
जेवढा खाय.
छान आहे.
Hold from here.
इथला प्लस पॉइंट हा आहे राहण्याचा इथे, की इथे नेहमी आपण कधी पण पप्पा असो नसो वॉकला जाऊ शकतो, है ना?
हा, या राईट.
हां.